नमस्कार, MAHARASHTRA WANI न्यूज नेटवर्कमध्ये मी आनंद पोहनेरकर आपल्या सर्वांचं स्वागत करतो. सेलू येथील साईबाबा नागरी सहकारी बँकेची एकोणतीसवी वार्षिक सर्वसाधारण सभा स्वामी रामानंद तीर्थ हिंदी मराठी ग्रंथालयात शनिवारी संपन्न झाली. सभेच्या अध्यक्षस्थानी बँकेचे संस्थापक अध्यक्ष हेमंतराव आडळकर, तर व्यासपीठावर उपाध्यक्ष चंद्रशेखर मुळावेकर, माजी नगराध्यक्ष पवन आडळकर, बँकेचे मुख्य कार्यकारी अधिकारी रामराव लाडाने, संचालक सुभाष चव्हाण, जयप्रकाश बियाणी, डी व्ही मुळे, मधुकर नाना पौळ, प्रवीण बिनायके, दत्तराव आंधळे, गंगाधर आडळकर आदी उपस्थित होते. संस्थेचे अध्यक्ष हेमंतराव आडळकर यांनी बँकेस मागील आर्थिक वर्षात अवर्ग प्राप्त झाला असल्याचे सांगितले. मार्च चोवीस अखेर सर्व टॅक्स आणि तरतुदी वजा जाता एक कोटी एकोणनव्वद लाख शहाण्णव हजार रुपये नफा झाला आहे. संपलेल्या आर्थिक वर्षात बँकेकडे भागभांडवल सहा कोटी दोन लाख, स्वनिधी एकवीस कोटी आहे. दहा वर्षापासून बँकेला विविध पुरस्कार मिळाल्याचे आडळकर यांनी स्पष्ट केले. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन सुभाष मोहकरे तर आभार निसार पठाण यांनी मानले. यावेळी सभासदांना दहा टक्के लाभांश देणार असल्याची घोषणा यावेळी करण्यात आली. विश्व हिंदू परिषदेच्या वतीने प्रतिवर्षाप्रमाणे याही वर्षी गोपाळ दिंडीचं आयोजन सतरा जुलै रोजी करण्यात आलं आहे. सतरा जुलै रोजी सकाळी ठीक आठ वाजता माळी गल्ली येथील हनुमान मंदिर या ठिकाणाहून सदरील दिंडीस प्रारंभ होणार असून नारायणचाळ, स्टेशन रोड, गुजरी बाजार, शिवाजी चौक, नानलपेठ या मार्गे विद्यानगर माऊली मंदिर या ठिकाणी दिंडीचा समारोप होणार आहे. मागील अठ्ठेचाळीस वर्षापासून आपल्या सर्वांच्या सहकार्यानं परभणीमध्ये प्रति पंढरपूर साकारण्यात येत आहे. यामध्ये शाळकरी विद्यार्थी, वारकरी, संत यांची वेशभूषा केलेले विद्यार्थी सहभागी होतात. या कार्यक्रमासाठी नागरिकांनी उपस्थित राहण्याचं आवाहन विश्व हिंदू परिषदेचे महाराष्ट्र आणि गोवा क्षेत्राचे प्रमुख अनंत पांडे, जिल्हामंत्री सुनील रामपूरकर, जिल्हा सहमंत्री राजकुमार भामरे, जिल्हाध्यक्ष सुरेंद्र शहाणे, कार्याध्यक्ष प्रल्हाद कानडे, जिल्हा प्रचार प्रसिद्धी प्रमुख गोपाल रोडे, महानगराध्यक्ष मनोज काबरा यांच्यासह पदाधिकारी सदरील दिंडी यशस्वी करण्यासाठी नियोजन करत आहेत. या होत्या आजच्या ठळक घडामोडी. आपण आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. धन्यवाद.